कॅल्शियमयुक्त आहार, calcium rich food in Marathi. कॅल्शियमची कमतरता असेल तर ती आहारातून नक्कीच दूर करता येऊ शकते. यासाठी तुम्हाला तुमच्या दैनंदिन आहारात कॅल्शियम वाढवणारे पदार्थ खाणं वाढवावं लागेल. कॅल्शियमयुक्त आहार घेतल्याने तुमच्या शरीराला पुरेसे कॅल्शियम मिळेल आणि कॅल्शियमची कमतरता भरून निघेल. बिया, खसखस, तीळ, ओवा, अळशी अशा अनेक प्रकारच्या बियांना तुमच्या आहारात समाविष्ट करा, ज्यामुळे तुमच्या शरीराला पुरेसे कॅल्शियम मिळू शकेल. एक चमचा खसखसमध्ये जवळजवळ 125 मिलीग्रॅम कॅल्शियम असते. या बियांमध्ये प्रोटीन आणि हेल्थ फॅट्स असतात. अळशीच्या बियांमध्ये भरपूर प्रमाणात ओमेगा-3 फॅटी ॲसिड्स असतात. चीजमध्ये भरपूर प्रमाणात कॅल्शियम असते. इतर पदार्थांपेक्षा दुग्धजन्य पदार्थांपासून मिळणारे कॅल्शियम शरीर लवकर शोषून घेते. काही संशोधनानुसार दुधाच्या पदार्थांमध्ये अधिक निरोगी घटक असतात. एका संशोधनानुसार दुग्धजन्य पदार्थांमुळे हृदयरोगाचा धोका कमी होतो. दही, एक कप दह्यामध्ये 175 मिलीग्रॅम कॅल्शियम असते. शिवाय यामध्ये phosphorus, potassium, vitamin B2, vitamin B12 देखील असते. संशोधनानुसार जे लोक नियमित दही खातात त्यांना टाईप 2 मधुमेह, हृदयरोगासारखे मेटाबॉलिक विकार होण्याचा धोका कमी असतो. दूध, सर्वात स्वस्त आणि कॅल्शियम भरपूर प्रमाणात असणारा पदार्थ म्हणजे दूध. एक कप दुधामध्ये 276 ते 352 मिलीग्रॅम कॅल्शियम असते. दूध फुल फॅट आहे की कमी फॅटच्या यावर हे प्रमाण अवलंबून असू शकते. दुधामधील कॅल्शियम शरीर चांगल्या पद्धतीने शोषून घेते. शिवाय दुधामध्ये प्रोटीन, व्हिटॅमिन ए आणि डी देखील मुबलक प्रमाणात असते. बकरीच्या दुधामध्ये सर्वात जास्त कॅल्शियम आढळते. कडधान्य आणि डाळी. डाळी आणि कडधान्य कॅल्शियमचा एक उत्तम स्रोत आहेत. शिवाय यांच्यामध्ये फायबर, प्रोटीन्स, मायक्रोन्यूट्रिएंट्स, लोह, zinc, folic acid, magnesium, potassium देखील भरपूर असतात. बदाम, सर्वच प्रकारच्या सुकामेव्यामध्ये कॅल्शियम असते. मात्र बदामामध्ये ते भरपूर प्रमाणात आढळते. 28 ग्रॅम बदामामध्ये 3 gram fibre, health fats, proteins असतात. बदामामध्ये भरपूर प्रमाणात मॅग्नेशियम, व्हिटॅमिन ई देखील असते. अंजीर, सुकलेल्या अंजीरमध्ये अँटीऑक्सिडंट आणि फायबर मोठ्या प्रमाणावर असतात. शिवाय यामध्ये कॅल्शियम, पोटॅशियम आणि व्हिटॅमिन के देखील असते. गूळ, गुळामध्ये भरपूर प्रमाणात कॅल्शियम असते. मात्र कॅल्शियम मिळावं यासाठी भरपूर गूळ खाऊ नका. कधी कधी चणे आणि गूळ खाणे फायद्याचे ठरू शकते. सोयाबीन, सोयाबीनमध्ये भरपूर प्रमाणात कॅल्शियम असून ते पौष्टिक देखील असते.
ताज्या हिरव्या पालेभाज्या. हिरव्या पालेभाज्यांचा आहारात जरूर समावेश करा, कारण त्यामध्ये मोठ्या प्रमाणावर calcium असते. पालक कॅल्शियमचा एक चांगला स्रोत आहे. यासाठी दररोज भरपूर पालेभाज्या खा. टोफू. टोफूमध्ये देखील चांगल्या प्रमाणात calcium असते. यासाठी दिवसभरामध्ये आहारात कमीत कमी 1 कप टोफू जरूर घ्या. आम्ही तुमच्यासोबत शेअर केलेले calcium पुरवणारे पदार्थ आहारातून घ्या आणि निरोगी राहा. दररोजच्या आहारात कॅल्शियमचा समावेश करण्यासाठी काय कराल? How to include calcium rich food in Marathi. 1. एक ग्लास उकळत्या पाण्यामध्ये 1 चमचा जिरे टाका. पाणी थंड झाल्यावर दिवसभरात दोनदा प्या, ज्यामुळे तुमच्या शरीरातील कॅल्शियमची पातळी वाढेल. 2. नाचणीच्या भाकरीचा आहारात समावेश करा. नाचणीमध्ये खूप मोठ्या प्रमाणात calcium असते. 3. तिळाच्या तेलाचा स्वयंपाकात वापर करा. सूप, सलाडमध्ये तुम्ही तिळाचे तेल टाकू शकता. 4. आवळ्यामध्ये भरपूर calcium असते. शिवाय आवळ्यामुळे रोगप्रतिकारशक्ती देखील वाढते. दररोज ताज्या आवळ्यांचा रस घेतल्यास तुम्हाला चांगला फायदा होऊ शकतो. आहारातून calcium कमी प्रमाणात घेतल्यास सप्लिमेंटच्या माध्यमातून calcium घ्यावे लागते. मात्र अति प्रमाणात कॅल्शियमच्या गोळ्या अथवा औषधे घेतल्यास अपचन आणि बद्धकोष्ठता होऊ शकते. यासाठी आहारातून पुरेसे प्रमाणात calcium घ्या.